नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेशदुबे. एकोणीसशे सहा पासून ते आज तागायत आम्ही आजही ही गोष्ट ठरवू शकलो नाही की सामाजिक परिस्थितीमध्ये आमचं अस्तित्व काय. जेव्हा हिंदू हा विषय तयार होतो आणि हिंदू हिंदू या संस्कृतीचा पाईक म्हणून आम्ही आम्हाला स्वतःला समजतो, तर मग या या भूमीवर, या जन्मभूमीवर, या कर्मभूमीवर जी आपली आपली एक अस्तित्वाची भूमिका आहे, ती भूमिका नेमकी काय आहे? एकोणीसशे सहाचं उदाहरण ह्याच्यामुळं दिलं की जेव्हा या परिस्थितीमध्ये सामाजिक विषमतेमध्ये सामाजिक विषयाला जेव्हा ही एक मोठी कलाटणी भेटली होती की इंग्रजांनी स्वतःच्या डिवाइड अँड रूल या पॉलिसीसाठी एक षडयंत्र वापरून सामाजिक परिस्थितीवर खूप मोठा घाला घातला होता आणि आज त्या घाल्याची किंमत आजही आपल्याला मोजावी लागते आणि ही मोजण्याची जी शृंखला आहे ती आजही आमच्याकडं तशाला तशीच साबूत आहे. आम्ही सहिष्णू म्हणून या गोष्टीला आजही अंगीकारून ठेवलेलं आहे. विषय कोड्यात न बोलता स्पष्ट स्वरूपात बोलतो की आज जे बांगलादेशमधल्या हिंदू हिंदूंची जी परिस्थिती झाली, पाकिस्तानमध्ये असणाऱ्या हिंदूंची जी परिस्थिती आहे आणि ज्या परिस्थितीमध्ये आज जी एक आशिया खंडातला हा एकच भूभाग आहे की ज्या ठिकाणी हिंदू या जमातीचा तुम्हाला जमातीचा राहण्याचे ठिकाण आहे. परंतु या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा आज आम्ही सेक्युलर राष्ट्राची निर् स्वीकृती केल्यामुळं आज आम्ही या गोष्टीला स्पष्टपणे म्हणू शकत नाहीत की ही ही जी भारत भू आहे तो हिंदू भूमी म्हणून ओळखला जाईल. मी स्पष्ट बोलतोय. परंतु जेव्हा आमच्या भावंडावर एखाद्या ठिकाणी जर अत्याचार होत असेल, त्यांच्यावर अनाचार होत असेल, त्यांच्यावर दडपण्याचा प्रयत्न करत असेल, मग ज्या पद्धतीने गाझापट्टीमध्ये एखादी घटना घडल्यानंतर त्याचे पडसाद भारतामध्ये उमटतात, ते हिंसक असतात. पण आम्ही आमची संवेदना सुद्धा शांततेच्या शांतिप्रिय मार्गाने आम्ही या युनायटेड युनोमध्ये आम्ही ह्या गोष्टी मांडू शकतात शक शकतो का नाही, हाच मोठा प्रश्न आहे.
ज्या पद्धतीने राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय करारामध्ये प्रत्येक राज्य राष्ट्रासाठी बांधून दिलेली भूमिका आहे की त्या ठिकाणी असलेल्या मायनॉरिटीजच्या म्हणजे अल्पसंख्याकांचं हिताचं रक्षण करणं किंवा त्यांच्या हित त्यांचं रक्षण करणं हे त्या प्रत्येक राष्ट्राचं कर्तव्य आहे. त्यामध्ये आम्ही भारत हा देश या गोष्टीला जतून पाळतो, प्रत्येक गोष्टीने पाळलंही पाहिजे, कारण की विविधतेतून एकता दिसली पाहिजे. पण या संदर्भात जेव्हा आज बांगलादेश होरपळला चाललाय, हिंदूंच्यावर प्रतारणा होत आहेत, हिंदूवर ज्या पद्धतीच्या भूमिका हिंदूसाठी वापरल्या चालल्या आहेत त्याचा निषेध सुद्धा या हिंदुस्थानामधून होऊ शकत नाही, ही सगळ्यात मोठी दुःखाची गोष्ट आहे. राजकारण सोडा, राजकारणी लोक तर आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या पोळ्या भाजण्याच्या मागच असणार आहेत, कारण की यांना फक्त मतदानाचं गणित समजतं. पण सामाजिक गणिताचा विषय आम्ही तुम्ही कधी मनावर घेणार आहेत हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. जेव्हा गाझापट्टीमध्ये मुस्लिम बांधवांवर अत्याचार झाले, इस्रायलनं ज्या पद्धतीच्या ज्या पद्धतीने इस्रायलनं त्यांच्यावर दडपशाही करण्याचा प्रयत्न केला, तेव्हाच या याचा परिणाम तुम्हाला मुंबईतल्या आझाद मैदानावर स्पष्टपणे जाणवला, किंवा देशाच्या प्रत्येक ठिकाणी की ज्या ठिकाणी मुस्लिम बंधू राहतात त्या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे या गोष्टीची प्रचिती दिली. पण ज्या पद्धतीनं आज बांगलादेशमध्ये या हिंदूंना प्रतारणा करत करण्यात येत आहे, या पाकिस्तानमध्ये या हिंदूंना प्रतारणा करत करण्यात येत आहे, तरीही आज आमच्याकडून एक ब्र सुद्धा शब्द निघत नाहीये. आणि प्रत्येक जण आपले अंग झटकल्यासारखी आपली भूमिका स्पष्ट करत आहे. कमाल वाटली मला उद्धव ठाकरेंची. उद्धव ठाकरे बोलता बोलता म्हणाले की आता खरे हिंदू ते तुम्ही रक्षक आहात, तर शासनाने आता तुम्ही केलं पाहिजे, मला मला काय तुम्ही संज्ञा देता का? प्रत्येक माणसामध्ये ही जी आग आहे, प्रत्येक माणसाचं नैतिक कर्तव्य आहे की आपल्या भावंडावर जेव्हा एखाद्या गोष्टीचे अन्याय होत आहेत, कुठेही कोणत्याही देशामध्ये हिंदू हा हिंसक प्रवृत्तीचा नाही हे जगात आम्ही सिद्ध केलंय. जरी आम्ही पाकिस्तानमध्ये राहत असो तरी पाकिस्तानमधला हिंदू त्या पाकिस्तानला आपली मातृभूमी म्हणून त्या पाकिस्तानला जपण्याचा प्रयत्न करतो. तो हिंदू जर बांगलादेशमध्ये राहत असेल तर त्या बांगलादेशमध्ये आपल्या भूमिकेसहित त्या देशाची निष्ठा राखतो. अमेरिकेत जरी आमचा हिंदू राहत असेल, सगळ्यात मोठं सगळ्यात मोठी जर भूमिका बघायची असेल तर इंग्लंडचे आजचे पंतप्रधान ऋषी सुनक, ज्यांनी आजही राष्ट्र राष्ट्रासाठी किंवा आपल्या कर्तव्यासाठी जी भूमिका आपली बजावलेली आहे ती भूमिकेकडे पाहणं गरजेचं आहे.
पण इतकं सगळं असताना सुद्धा बांगलादेश देशामधल्या किंवा पाकिस्तानमधल्या हिंदूंवर होणारे अत्याचार अजूनही बंद झाले नाहीत आणि आपल्या तोंडातून एक शब्द सुद्धा निघत नाही. शासनाने सी ए कायदा आणून सर्वसामान्य माणसां इथल्या प्रताडितांना आश्रय देण्यासाठी हा कायदा आणला होता, परंतु हा कायद्याची जी भूमिका आहे ती स्पष्टपणे या विरोधकांनी किंवा ज्या स्वार्थी राजकारण्यांनी ज्या पद्धतीने जनतेमध्ये पसरली, ज्या जनतेच्या मनात बसवलं, आज त्यांचे तोंड गप्प आहे. ते या गोष्टीवर विधान करायला तयार नाहीत, या गोष्टीची कुठेही उल्लेख करायला तयार नाहीत, परंतु ह्याची धगधगती आग मात्र आमच्या बंधू बंधूंना आज त्यांची होरपळत आहे. आज प्रत्येक ठिकाणी आम्हीच का होरपळावं ही भूमिका जर आम्ही जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत आम्ही असेच होरपळत राहणार. त्यामुळं स्पष्टपणे की ज्या पद्धतीनं जर गाझापट्टीमध्ये झालेल्या गोष्टीचा पडसाद जर भारतामध्ये उमट उमटत असतील तर आम्ही आमचा एक निषेधेचा निषेध निषेध युनोमध्ये किंवा आमच्या आमच्या ठिकाणी असलेल्या ठिकाणी का नोंदवू शकत नाहीत, हाच मोठा प्रश्न. ही सगळी गोष्ट आता येऊन ठेपलेली आहे. जो कालखंड बी आहे ना तो खूप मोठा आहे. आता काय उद्या म्हणजे गुरुवारी आम्ही आमचं प्रजा म्हणजे स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहेत, ज्या ज्या ठिकाणी चौदा ऑगस्टला आमच्या देशाची फाळणी करून दोन राष्ट्र निर्माण केले होते, हे एक भारत आणि दुसरा पाकिस्तान. पण आज ज्या पद्धतीने बंगाल बंग बांगलादेशमध्ये जी भूमिका आजही तयार झालेली आहे त्या भूमिकेशी आजपर्यंत आम्ही आमच्या पद्धतीनं स्पष्ट भूमिका घेऊन, स्पष्ट विचार घेऊन आम्ही आमच्या बंधूंचं रक्षण का करू शकत नाही? मतदानासाठी किंवा स्वतःच्या स्वार्थ स्वार्थासाठी लोणचं म्हणून जे हिंदूंचा वापर करतायत ना, त्या लोकांना स्पष्ट माझी स्पष्ट माझी विनंती आहे की या गोष्टीतला कुठे ना कुठं तरी विचार करून सामाजिक परिस्थितीमध्ये या गोष्टीला तुम्ही नमूद केलं पाहिजे. या पद्धतीने अमेंद्र रतनू एक धान त्यांचं एक स्वतःचं प्रतिष्ठान आहे, त्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून पाकिस्तानमधल्या पीडित मुस हिंदूंसाठी ते बचाव आंदोलन करतायत. पाकिस्तानमध्ये ज्या पद्धतीने हिंदूवर अत्याचार होत आहेत, त्यांच्यावर ज्या पद्धतीनं त्यांची जबरदस्ती होते, त्यांच्यावर व्यभिचार होत आहेत, त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यांना भारतामध्ये किंवा त्या ठिकाणी कसं सुरक्षित ठेवण्यासाठी लावलेला एक छोटासा बीजांकुर अमेंद्र रत्नूंनी मांडला आहे.
परंतु अमेंद्र रत्नूंसारखे हजारो लोक जोपर्यंत या भारतात तयार होत नाहीत आणि या देशाचे आम्ही पाईक आहोत आणि हिंदू म्हणून जेव्हा आम्ही आमच्या पद्धतीच्या प्रतिक्रिया सामाजिक पटलावर उमटवत नाहीत ना, तोपर्यंत हे अत्याचार असेच होणार. आम्ही जरी सहिष्णू असोल, आम्ही जरी आम्हाला जरी शांतिप्रिय मार्ग चांगला वाटत असेल तर आम्हाला आमच्या शांतिप्रिय विषयामध्येच आमच्या निदर्शनाला आणि आमच्या आमच्या निषेधाला कुठंतरी उमटण्याची परिस्थिती निर्माण करावी लागेल. आज प्रत्येक ठिकाणी माझं कर्तव्य नाही, मला काही याचा फरक पडत नाही अशा जर विचारात कर करत बसला तर ही आग उद्या आपल्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि काही जणांचा तो जो मनसुबा आहे, हा मनसुबा जो ज्या पद्धतीनं त्यांनी बांधला आहे ना, ज्या पद्धतीने याची व्यूहरचना होते ना, ती व्यूहरचना आमच्या दृष्टिक्षेपात अजूनही का येत नाही हाच सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. कारण की सगळ्या गोष्टींची उकल आम्हाला होते, आमचा स्वार्थ कळतो, आमची मतलबं कळतात, पण जेव्हा धर्मरक्षणासाठी, धर्म विषयासाठी, धर्म आस्थापन, धर्माच्या अस्तित्वासाठी जेव्हा आम्हाला एखादा विषय जर सामाजिक पटलावर मांडायचा असेल तर तेव्हा आम्ही का शांत पद्धतीनं गप्प आणि निमूट भूमिका घेतो, हाच मोठा प्रश्नार्थक चिन्ह आहे. कारण की प्रत्येकाची जी भूमिका आहे ती प्रत्येकाची भूमिका ही या धर्माला, या संस्कृतीला वाचवलं वाचवायचं असेल तर प्रत्येकानं आपलं आद्य कर्तव्य समजून कमीत कमी छोटासा निषेध की ज्या भूमिकेतून सामाजिक परिस्थिती ही आजपर्यंत इतकी व्यापक परिस्थितीनं रुजली, ज्या ठिकाणी अहिंसा हा परमोधर्म हा मंत्र जो जपण्यात आला, बुद्धांच्या माध्यमातून विश्वशांतीचा जो मंत्र या जगाला देण्यात आला, आणि ज्या ठिकाणी रामांच्या वतीनं राम सत्य सत्ययुग आम्हाला आठवतोय, या पद्धतीची संस्कृती असणाऱ्या लोकांनी जर फक्त त्यामध्येच रममाण होऊन आम्ही आमच्या पूर्वजांचे दाखले देत आमचं जीवनव्यापन जर याच पद्धतीने करत राहू ना, तर सामाजिक परिस्थिती बदलणार नाही. त्यामुळं निषेधाची एक तरी बाब आमच्याकडून घडली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने हा अनाचार, अत्याचार आणि हिंसाचार बांगलादेशमध्ये माजलाय ना, आणि या संदर्भातून शासनाने घेतलेल्या कृतीला आमचं स्पष्टपणे समर्थन देऊन त्या गोष्टीला आम्ही त्यांना प्रेरक केलं पाहिजे की फक्त आम्ही नेत्यांच्या मागे घोषणा देतो, नेताजी तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, पण जेव्हा आमची खरी वेळ येते तेव्हा आम्ही टांगा खेचायला सुरुवात करतो आणि हीच टांगा खेचण्याची प्रवृत्ती या देशाला महाग पडायला लागलेली.
त्यामुळं सर्व यत्र तत्र सर्वत्र जे असणारा जो हा भाग आहे या भागाने आता या गोष्टीनं विचार करून सामाजिक परिस्थितीमध्ये आपला विचार हा आपला निषेध नोंदवला पाहिजे. आणि या पद्धतीने ज्या पद्धतीने सीएचा होरपळो करून सामाजिक परिस्थिती बिघडण्याचा प्रयत्न केला होता, आज त्या सीएची किती आवश्यकता सर्वसामान्य माणसासाठी गरजेची आहे, आज त्याचे प्र प्रचिती प्रत्येकाला येत आहे. परंतु या गोष्टीमध्ये बोलायला कुणी तयार नाही. त्यामुळं आपला आपल्या पद्धतीने आपला निषेध व्यक्त करून आपल्या पद्धतीनं आपण शासनाच्या पाठीमागे या बांगलादेशच्या संदर्भातून किंवा हिंदू रक्षणासाठी जी काही गोष्ट भूमिका आम्ही मांडणार आहोत ना, त्या भूमिकेला आम्ही स्पष्टपणे स्पष्टपणे मांडली पाहिजे. एवढेच आशेषही. नमस्कार.